नमस्कार मंडळी, lagnanantar hoilach Prem या मालिकेच्या या प्रोमोमध्ये आपल्याला पाहायला मिळेल की जीवा रिक्षा घेऊन नंदिनीच्या घरी पोहोचलेला असतो आणि तो मोठमोठ्याने नंदिनीला आवाज देऊ लागतो. तर जीवाचा आवाज ऐकून नंदिनी आता खाली येते. नंदिनी जीवाला म्हणते की तुमचे नाटकं बंद करा, मी तुमच्यासोबत कुठेही येणार नाही. तर जीवा म्हणतो की मी तुझ्यापेक्षाही जास्त जिद्दी आहे, तुला घेतल्याशिवाय इथून जाणार नाही. तर त्यांच्या घरचा वॉचमॅन बोलू लागतो की नंदिनी मॅडम जोपर्यंत तुमच्यासोबत येत नाही तुम्ही येथेच ऑटोमध्ये राहणार का? त्यावर जीवा म्हणतो की तुमच्या नंदिनी मॅडमला या ऑटोमध्ये बसूनच तिच्या सासरी घेऊन जाईल. असं म्हणत जीवा आता एका रोमॅन्टिक पोस्टमध्ये नंदिनीला I love you बोलतो. आता रुसलेल्या नंदिनीला मनवू शकेल का जीवा, हे पाहणे अतिशय रंजक ठरणार आहे. असेच नवनवीन अपडेट पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.